नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी नवीन ठिकाणी चाललो. एक ड्रीम सिटी म्हणतात आमच्या इकडे, म्हणजे सगळं भारतामध्ये त्याला ड्रीम सिटी म्हणतात. मी तिथे चाललोय, तुम्हाला दाखवतो मी आज कुठं चाललोय ते. चला तर मग भेटूया आपण.
घरी ना कोणाला सांगताना मी निघालो होतो. माझ्या दोन मित्राला घेऊन मी निघालो होतो. मला बसस्टँडपर्यंत सोडण्यासाठी हे दोघं जण आले होते, शुभम आणि नितीन. या दोघांनी मला आहे ना बसस्टँडपर्यंत सोडलं.
जातो म्हणलाच.
Happy journey Sushant.
बरं बरं, चल धन्यवाद भाऊ.
हो.
चल शुभम.
हो, चांगला जमा आहे.
हो,
येतो नंतर मग. हो, ओके.
5-6 दिवसाच्या नंतर येतो.
हो.
गाडी आहे बघा लक्ष्मी ट्रॅव्हल्सची. चला आतमध्ये दाखवतो, आतमध्ये दाखवतो. अशी गाडी आहे बघा. इथं बसतो बघा आता. 2-3 मिनिटामध्ये जाईल मी. 2 तास लागतील मला बघा. पूर्ण खाली गाडी आहे बघा. 8:30 वाजेपर्यंत पोहोचल मी. 10 वाजता माझी ट्रेन आहे. खूप लवकर पोहोचेल तसं. चला तर मग दाखवतो तुम्हाला पुढं.
6:30ला मी निघालो होतो नांदेडकरिता. माझी ट्रेन 10:30ला असल्यामुळे मी लवकरच निघालो होतो. रस्त्यावर असा थोडा पाऊस चालू होता आणि निसर्गाने एवढी सुंदर अशी चादर ओढलेली होती ना, सगळीकडे हिरवगार पसरलेलं होतं. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो होतो मी कळमनुरीला. कळमनुरीला थोडे पॅसेंजर वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो होतो पुढच्या प्रवासासाठी. बस हळूहळू जात होती, कारण की प्रत्येक स्टॉपवर थांबत होती. त्यानंतर हा भैया असा लटकून चालत होता. भैया नव्हता तो, गाडीतला क्लीनर होता, पण त्याला भारी वाटत होता. नांदेड रोडचा पहिला टोल क्रॉस केल्याच्या नंतर आम्ही निघलो होतो बाळापूरकडे. टोल नाका क्रॉस केल्याच्या नंतर आम्हाला लागली होती हिंगोलीची नदी, कयाधू नदी. कयाधू नदी ही हिंगोलीमधनंच उगमस्थान आहे हिचं. हिंगोली शहरातून वाहणारी ही एकमेव नदी, कारण की हिंगोली शहरालगतच ही वाहते आणि इकडे जाऊन येण्यानंतर पैनगंगा नदीला आहे ना, पैनगंगा नदीमध्ये विसर्जित होते.
हिंगोली नांदेड रोडवरती सगळ्यात मोठं बाजारपेठ म्हणून ओळखले जाणारे बाळापूर शहर. बाळापूर शहरामध्ये आम्ही 7:30 वाजता पोहोचलो होतो. बाळापूरमध्ये जास्त ट्रॅव्हल्स थांबली नव्हती, लगेच पॅसेंजर भरले आणि लगेच निघून पुढच्या प्रवासासाठी निघलो होतो. बाळापूरमध्ये बस चांगलीच भरली होती, कारण की हिंगोलीमध्ये जेव्हा बस होती तेव्हा खूप खाली होती. नंतर हळूहळू आहे ना बस भरायला लागली आणि छोटा हलकासा पाऊससुद्धा चालू होता.
मित्रांनो, पोहोचले बघा नांदेडमध्ये. 10-15 मिनिटाच्या नंतर पोहोचेल. आता सध्या आहे बघा रस्त्यानेच आहे, म्हणजे नांदेडमध्येच पोहोचलेलो आहे, पण जाईल आता थोड्या वेळाने. पूर्ण खाली गाडी झाली बघा, कोणीच नाही, सगळी खाली गाडी झाली. पोहोचले आता नांदेडमध्ये. आता स्टेशनवर पोहोचेल बघा, एक 5 मिनिटामध्ये स्टेशनवर पोहोचेल, तेव्हा तुम्हाला दाखवतो बघा स्टेशन कसं आहे काय नांदेडचं. चला तर भेटू. मित्रांनो, फायनली आलोय बघा नांदेडमध्ये. आता चाललोय बघा स्टेशनमध्ये चाललोय, तुम्हाला दाखवतो स्टेशन. स्टेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. आलोय बघा नांदेडमध्ये. हे समोर दिसते ते स्टेशन आहे बघा. माझी गाडी 10 वाजता आहे, तोपर्यंत बघतो काहीतरी टाइमपास वगैरे करतो जरा. हे बघा नांदेडचं स्टेशन असं आहे. चाललोय आता बघा, आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. थांबलेत बघा माणसं लोक. माझी गाडी राज्यराणी एक्सप्रेस मुंबई, हे बघा 10 वाजता आहे. D1 प्लॅटफॉर्मवर लागणार आहे, D1ला लागणार आहे बघा. कसं आहे तिकीट घर आहे, तिकडनं प्लॅटफॉर्म आहे. 10 वाजता गाडी आहे, तर मी जातोय बघा. थोडं चहा वगैरे पिऊन येतो, चहा वगैरे पितो. बाहेर आलोय बघा स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर चहा वगैरे पिऊन मग नंतर जाईल परत स्टेशनमध्ये. आता प्लॅटफॉर्मवर गाडी लावलेली आहे, पण आणखीन त्यांचे गेट वगैरे खोलले नाही, त्याच्यामुळं थोडं वेळाच्या नंतर गेट वगैरे खोलतील तेव्हा जाईल बघा मी. आतमध्ये दाखवतो तुम्हाला मग. चला तर मग चहा प्यायला आलोय बघा, चहा येते आता.
चहा पितो, चहा घेतली बघा मित्रांनो, चहा पितोय आता. चहा मस्त आहे बघा, स्टेशनच्या बाहेरच दुकान आहे बघा, भारी दुकान आहे, मस्त एकदम टेस्टी चहा आहे बघा. चहा पिल्याच्या नंतर जातो मी स्टेशनमध्ये, परत दाखवतो तुम्हाला. आलोय बघा आता स्टेशनवर,
मनमाड कल्याण के रास्ते छत्रपति शिवाजी को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर खड़ी है।
गाडी तर थांबलेली आहे. ही बघा गाडी जातोय बघा आता माझ्या कंपार्टमेंटमध्ये. चला तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्याच्या नंतर. समोर गाडी आहे, तेच माझा डब्बा आहे बघा इथं, याच्यातच जाईल बघा. मुंबईला जाणारी राज्यराणी एक्सप्रेस.
औरंगाबाद, मनमाड, कल्याण या कल्याण।
दाखवतोय बघा तुम्हाला आतमध्ये कसं आहे काय नाही. हे बघा स्वच्छ आहे वगैरे. माझी खाली आहे लोअर सीट आहे, चांगली आहे तशी, मस्त चांगलं आहे सीट वगैरे, क्लीननेस वगैरे. चला तर बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला. 10 वाजता निघेल बघा गाडी, एक्झॅक्ट 10 वाजता आहे टाईम. 10च्या नंतर सकाळी 10 वाजताच पोहोचेल मुंबईला. मला मुंबईला तर नाही जायचं, पण मी ठाण्याला उतरेन ना.
कल्याण के रास्ते
जाताना दाखवतो, जर मी झोपलो वगैरे नाही तर तुम्हाला दाखवतो बघा.
जाने वाली
चला मित्रांनो, आता नाही गाडी निघली बघा,
से चलने को तैयार है।
जाते बघा आता प्लॅटफॉर्मवरनं निघते आता.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं।
सकाळी पोहोचेल बघा, 10 वाजता पोहोचेल, 10 10:30ला किंवा म्हणजे आता टायमिंग तर नाही सांगू शकत किती वाजता पोहोचेल ते बघा.
हिंगोली शहरामधून सुरू झालेला हा प्रवास मुंबईमध्ये संपणार होता. 10:30 वाजता माझी ट्रेन रवाना झाली मुंबईसाठी. रात्र खूप झालेली होती, माझं जेवण पण राहिलेलं होतं. मुंबई म्हणजे एक शहरच नाही, तर ती लाखो लोकांच्या स्वप्नाची राजधानी आहे. लोक म्हणतात मुंबई कधी झोपत नाही, कारण इथली स्वप्न कधी थांबत नाही.
थोड्याच वेळामध्ये आम्ही पूर्णा जंक्शनला पोहोचलो होतो. पूर्णा जंक्शन याच्यामुळे म्हणतात की कारण की इथून आहे ना अकोल्याला जाणारी एक लाईन जाते आणि एक सरळ आहे ना मनमाड मार्गे मुंबईला जाणारी लाईन असते, त्याच्यामुळे पूर्णा जंक्शन म्हणते. रात्रीचे 11:15 वाजले होते आणि आम्ही पोहोचलो होतो पूर्णा जंक्शनमध्ये. आता इथून सगळा प्रवास होता ते माझा पूर्ण रात्रभरचा.
सगळं अंधार किती आहे मित्रांनो, काय दाखवत तुम्हाला
मला झोप तर खूप आली होती.
स्टेशनवर पोहोचलोय बघा,
पूर्णा जंक्शनवर पोहोचल्याच्या नंतर आम्ही निघालो आणि मी निघाल्याच्या नंतर मी झोपायला गेलो.
पूर्ण स्टेशन,
पूर्णा जंक्शनवरनं निघाल्याच्या नंतर मी सरळ झोपायला गेलो, कारण की मला खूप झोप येत होती आणि रात्रभरचा प्रवास म्हणल्यावर काही तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नव्हतं.
पूर्ण स्टेशन
सकाळी 10 वाजता ठाणे स्टेशनवर पोहोचलो होतो. सकाळी लोकलमध्ये जाण्याचा एक वेगळाच अनुभव होता, कारण की एवढी गर्दी मी पहिले लाईफमध्ये पहिल्यांदा पाहिलेली होती आणि मला जास्त सवय नसल्यामुळं मला मजा पण वाटत होती.
तरी
लगेच मी दुसरी ट्रेन चेंज केली आणि निघालो होतो माझ्या मित्राकडे. माझा मित्र मला स्टेशनवर पिकअप करण्यासाठी येणारच होता. हा बघा, हा माझा मित्र नयन.
बघा, हे आला बघा मित्र माझा, घेऊन जायला आला.
नयन हा मुंबईमध्ये जॉब करतो आणि मी याच्याकडेच आलो होतो.
चला आता मी जातो आता.
सकाळी पोहोचलो होतो मुंबईमध्ये.
पाऊस लागला.
मुंबई ही ड्रीम सिटी आहे, खरंच खूप भारी ड्रीम सिटी आहे यार. मित्राच्या फ्लॅटवर जाताना थोडासा पाऊस लागला होता, पण पावसामध्ये एक वेगळीच मजा होती, खूप भारी वाटत होतं, कारण की मुंबईचा पाऊस पहिली वेळेस जाणवत होतो. पाऊस थोडा वेळ पडला आणि लगेच बंद झाला. एक वेगळाच अनुभव झाला होता मला. खरंच मुंबई कधी झोपत नाही, कारण इथं स्वप्न कधी थांबतच नाही, त्यामुळे मुंबई झोपतच नाही. इथल्या लोकांकडे वेळ खूप कमी असतो, पण हिमतीला दाद दिली पाहिजे, कारण की इथल्या लोकांमध्ये हिंमत खूपच असते. जगणं जर शिकायचं असेल तर तुम्हाला मुंबईमध्ये यावंच लागेल, कारण की इथल्या गर्दीतून तुम्हाला मार्ग काढायला कसा काढायचा, काय काढायचा हे तुम्ही इथून शिकून जातात. थोड्याच वेळामध्ये मी मित्राच्या फ्लॅटवर पोहोचलो होतो आणि मी खूप थकल्या असल्यामुळे मी काही काही रेकॉर्ड केलं नाही. हा होता माझा हिंगोली ते मुंबईचा प्रवास. माझा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.